मुलांना मधल्या वेळेस काहीतरी खायला हवं म्हणून ही झटपट होणारी अशी सिंपल अशी recipe आहे. आज मी अतिशय सिंपल पद्धतीने recipe घेऊन आली आहे. मुलांना खाण्यासाठी मधल्या वेळेस काहीतरी खायला हवं म्हणून आज मी तुम्हाला msala champakli करून दाखवणार आहे आणि अतिशय सिंपल पद्धतीने हे आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. ही चिंचेची चटणी करून दाखवत आहे. चिंच आपल्याला पाण्यामध्ये भिजून त्याचा गर काढायचा, त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार थोडासा गूळ टाकायचा आहे, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि तिखट टाकायचं आणि धनेपूड टाकायची त्यामध्ये. आणि आपल्याला थोडं पाणी टाकून त्यामध्ये चांगलं उकळू द्यायचं आहे. नंतर आपल्याला थंड झाल्यावर त्याच्यामध्ये मिरे पावडर टाकायची आणि चाट मसालासुद्धा त्यामध्ये मी टाकला आहे, तो मिक्स झालेला आहे. आता काय करायचं, एक वाटी आपल्याला इथे मी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तसा पाकीटचा चांगला असतो तरी पण आपल्याला तो गाळून घ्यायचा आहे. आता इथे एक वाटी मैदा गाळून घेतलेला आहे. नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला, जिरे पावडर टाकायची अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच आपल्याला धने पावडरसुद्धा त्यामध्ये टाकायचं. आता दोन्ही मिश्रण टाकल्यानंतर थोडं त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि किंचित बेकिंग सोडा टाकायचा आणि सगळं मिश्रण आपल्याला एकत्र कालवून घ्यायचं आहे. एकीकडे काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. मी तिकडे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल कसं आपल्याला असं कडकडीत गरम करायचं. आता तेलाचं प्रमाण सांगणार आहे. तीन किंवा चार चम्मच आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत गरम करायचं आणि ते तेल आपल्याला त्यावर टाकायचं आहे. आता चमच्याने परत आपल्याला मिश्रण करायचं. नंतर पाण्याचा हात घेऊन आपल्याला थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून असं आपल्याला घट्टसं असं मळून घ्यायचं आहे. आता असं मळून घेतलेलं आहे. याला पाच मिनटं थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं आणि घट्टच भिजवायचं. आणि नंतर काय करायचं आपल्याला, त्याच्या त्याची आता मी अशी पूर्ण पोळी लाटून घेणार आहे किंवा छोटे छोटे तुम्ही लाटू शकता, पण पूर्ण पोळी लाटल्यामुळे काय होते, एक झाकण घ्यायचं आपल्याला आणि त्याच्यामुळे कशा एका पोळीमध्ये चार किंवा पाच निघतात. तर इथे मी चार काढून घेणार आहे पुऱ्या. आता अशा चारही पुऱ्या काढून घेतल्यानंतर कतरण आपल्याला काढून टाकायचं आहे, त्याचासुद्धा आपल्याला उपयोग नंतर करायचा आहे.
बघा अशा पुऱ्या छोट्या छोट्या करून घ्यायच्या आणि त्या पुऱ्या काढल्यानंतर काय करायचं आपल्याला, आता जे आपण चिंचेची चटणी घेतली होती ना, केली होती ना, तर ते चटणीचा थोडासा बोट आपल्याला त्यावर लावायचा आहे, कारण पुऱ्या आपल्या छोट्या आहे, जास्त चप लावायचं नाही, थोडंच लावायचं आणि ती पुरी आपल्याला एकावर दुमडून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, प्रेस करायचं आहे. आणि प्रेस केल्यानंतर आपल्याला पुरी अशी लाटून घ्यायची आहे, हलक्या हाताने लाटून घ्यायची, पुरी एवढा आकार करायचा तशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता मधातून चीर पाडायची. आता इथे मी फक्त तीन चिरा पाडणार आहे किंवा तुम्ही जास्तसुद्धा चिरा पाडू शकता. आता इथे मी ची तीन चिरा पाडलेल्या आहे, उभ्या पाडायच्या आपल्याला आणि ती पुरी काय करायची आपल्याला पलटून द्यायची आणि आडव्या ज्या असतात ना त्या आडव्या घेऊन आपल्याला त्याच त्याचं असं गोल राऊंड करायचं आहे. म्हणजे दोन बोटाच्या सहाय्याने आपल्याला असं पिळायचं आहे. बघा असं पिळल्यानंतर काय होते, असा चंपाकलीसारखा आकार येतो, म्हणजे कळी जी असते ना तर त्याच्यासारखा आपल्याला आकार येतो. बघा आता तुम्ही जास्त जर समजा पाडल्या तर मग काय होईल, जास्त कळ्या निघेल. आता मी इथे तीनच कळ्या काढलेल्या आहे. बघा अशा कळ्या छान निघतात त्याला. असं करून आता आपल्याला काय करायचं, पूर्ण तशा करून घ्यायच्या. आता मी चार पाच अशा करून घेणार आहे आणि नंतर मी तळणार आहे. बघा पाच ते सहा मी अशा करून घेतलेल्या आहे. आता एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं आणि एका साईडने हो झालं की लगेच आपल्याला पलटून द्यायचं. थोड्याशा लालसरच काढायच्या, लालसर काढल्यानंतर थोडंसं खायलासुद्धा चांगल्या लागतात. आता हे कसं मधल्या वेळेस आपण मुलांना करून देऊ शकतो किंवा एक दोन दिवस तरी चालतात किंवा रोज रोज हे मुलं थोडी खाणार आहे की, म्हणून त्याच्यामुळे आपल्याला नवीन नवीन काहीतरी पदार्थ करायचे. म्हणून अशा प्रकारे मी एक msala champakli करून दाखवली आहे. मला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. मस्त खा, आनंदी रहा. धन्यवाद.